नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
SM Gurukul career academy, Kumbhari, taluka Jat, जिल्हा सांगली. पोलीस भरती, आर्मी भरती व सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आता एका छताखाली. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. गरीब व होतकर मुलामुलींसाठी फीमध्ये खास सवलत असून इयत्ता 11वी व 12वी तसेच FY, SY, TYचे ॲडमिशन करून मिळेल. यासोबतच विद्यार्थ्यांचे राहणे, जेवण, क्लासेस व अभ्यासिका सोय. सर्व परीक्षांची संपूर्ण तयारी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांकडून करून घेतली जाईल. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9423627273 आणि 7588271718 आणि 9421021844.
जत तालुक्यातील विकास सोसायटीचे 51 सचिव, 83 चेअरमन एकूण 134 प्रशिक्षणासाठी रवाना. जिल्हा बँकेचं नियोजन. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, सांगली जत तालुक्याच्या एक्सपोजर व्हिजिट प्रतिनिधी व सचिव असं एकूण 134 प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाने व जत तालुक्यातील जिल्हा बँकेचे संचालक यांच्या वतीनं आयोजित केलेले कार्यक्रम घेण्यात आला. जत तालुक्यातील विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन व सचिव यांचा अभ्यास दौरा आयोजित करण्यात आलाय. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील अंकलखोप तसेच नांद्रे सर्व सोसायटी नांद्रे या सोसायटींना भेट देऊन सोसायटीचे कामकाज, सोसायटीची वसुली तसेच सोसायटीमधील विविध विभाग कामांची पाहणी याचं मार्गदर्शन घेऊन अभ्यास दौरा पूर्ण झाला. यामध्ये कार्यक्रमाचं नियोजन केलेले तालुका विभागीय अधिकारी प्रभाकर कोळी व शेती अधिकारी चेतन बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली 3 दिवस हा उपक्रम 3 टप्प्यांमध्ये प्रशिक्षण पार पडला. यामध्ये गुरुवार, शुक्रवार, शनिवार असं 3 दिवस अभ्यास दौरा होता. या अभ्यास दौऱ्यात उटगी विकास सोसायटीकडून बसवराज बिराजदार, माडग्याळ विकास सोसायटी चेअरमन प्रदीप करगणीकर, मिरवाड विकास सोसायटी चेअरमन यल्लप्पा तोडकर यांच्यासह जत तालुक्यातील 51 सचिव, 83 चेअरमन एकूण 134 या प्रशिक्षणास उपस्थित होते.